भूतबाधेवर इलाज करण्याच्या बहाण्यानं एका भोंदूगिरी करणाऱ्या स्वयंघोषित कथित मौलानानं विवाहितेला गुंगीचा औषध देऊन तिच्यावर जबरदस्तीनं लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित महिलेचे चार महिन्यांपूर्वी लग्न झाले. ती वडाळा गावात पती, सासू सासरे, नणंद, दीर यांच्यासह एकत्र कुटुंबात राहते. या विवाहितेला लग्नानंतर काही दिवसांनी पोटदुखीचा त्रास होऊ लागल्यानं तिनं माहेरी आणि सासरी बरेच औषधोपचार केले, मात्र तिला काही फरक पडेना. त्यामुळे पीडितेवर जादूटोणा किंवा भूतबाधा केल्याचा कुटुंबातील काहींचा समज झाला. म्हणून पीडितेच्या सासऱ्यानं आणि एका नातेवाईकानं वडाळा गावातील मेहबूबनगर येथे राहणारा एक भोंदू स्वयंघोषित मौलाना यावर इलाज करतो असं सांगितल्यामुळे पीडितेची सासू आणि नणंद यांनी पीडितेला त्या भोंदू मौलानाकडे इलाजासाठी नेले. या बाबानं तिला सांगितलं की तुला एका व्यक्तीनं हळदीमध्ये काहीतरी खाऊ घातलंय, त्यामुळे तुझ्या अंगात एक माणूस दोन महिलांचे भूत आहे, त्यावर इलाज करावा लागेल आणि त्यासाठी साडेपाच हजार रुपये खर्च लागेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बाबानं सांगितल्याप्रमाणे सासू आणि नंदेसह पीडित भोंदूगिरी करणाऱ्या मौलानाच्या घरी गेली. त्याने काही तरी मंत्र उच्चारून विभूती टाकली आणि परत दोन दिवसांनी यायला लावले. त्यानंतर पुन्हा मौलानाकडे गेले तेव्हा काही दिवसांनी विभूती देऊन ती चाटायला सांगितली. त्यानंतर काही दिवसांनी हा भोंदूगिरी करणाऱ्या मौलानानं तिच्यावर इलाज करण्यासाठी पीडितेच्या घरी आला आणि या बाबानं घरातील सर्व सदस्यांना बाहेर जाण्यास सांगितले. घरात फक्त पीडिता आणि मौलावी असे दोघेच होते. या भोंदू मौलानानं तिला इलाज करण्याच्या बहाण्यानं काहीतरी गुंगीकारक औषध फुंकरले. त्यानंतर भोंदू बाबानं तिच्याशी जबरदस्ती शारीरिक अत्याचार सुरू केले. ती शुद्धीवर येताच त्याला विरोध केला असता या भोंदू बाबानं ही बाब कुणाला सांगितली तर तुझ्या पूर्ण परिवाराला मारून टाकीन असा दमसुद्धा दिला. परिणामी पीडित महिला पूर्णतः भेदरून गेली होती. भेदरलेल्या पीडितेनं ही बाब कुटुंबियांना सांगितली नाही, मात्र नाईलाजानं ही गोष्ट घरी सांगावी लागली. हादरलेल्या पीडितेच्या कुटुंबियांनी इंदिरानगर पोलीस ठाणे गाठून भोंदूगिरी करणाऱ्या स्वयंघोषित मौलाना अमीन हुसेन यासीम शेख याच्याविरुद्ध अत्याचाराचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे B N S B N S कायदा कलम चौसष्ट प्रमाणे मौलाना आमीन हुसेन यासीम याच्या विरोधात बलात्कार केल्याचा गुन्हा रजिस्टर करण्यात आलेला आहे. मौलाना आमीन हुसेन यासीम याने एका पीडित महिलेचा औषधोपचार करण्याच्या बहाण्याने गैरफायदा घेऊन तिच्यावर बलात्कार दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी केलेला आहे. त्याची माहिती त्या महिलेनं तिच्या घरच्यांना, सासूला आणि नंदेला दिल्यानंतर काल दिनांक रोजी ते पोलीस स्टेशन येथे तक्रार करण्यात आले होते. त्या अनुषंगाने पीडित महिलेचा जबाब नोंद करून गुन्हा दाखल केला आणि तात्काळ जो आरोपी आहे त्यास त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर अटक आरोपितास दाखल केले असता माननीय न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास ए पी I Ankolikar व महिला पोलीस निरीक्षक बारेला या करत आहे.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.